नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. आज आपण आपल्या पेरूच्या बागेत आलो आहोत आणि हा आपला एक नंबर प्लॉट आहे तेहतीसशे झाडांचा, तीन एकरचा. आणि अशा पद्धतीने आता झाडाला फुटवे वगैरे भरपूर चांगल्या प्रमाणात झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. परंतु तरी शंका होती की बागेमध्ये आपल्याला निमेटोड दिसतोय का, कारण की निमेटोड चेक करणं फार गरजेचं आहे. आणि जर निमेटोड वेळेस आपण पाहिला नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात जर त्याचा प्रादुर्भाव झाला पुन्हा, तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा येणाऱ्या काळामध्ये त्याचे परिणाम भोगावे लागतात आणि मग मालावरती मग बाकीच्या डिफिशियन्सी तयार होतात, बाकीच्या रोगांचा अटकाव होतो आणि माल ज्या पद्धतीचा किंवा ज्या क्वालिटीचा निघायला पाहिजे त्या क्वालिटीचा माल निघत नाही. आणि अशाच पद्धतीने आज आपण या ठिकाणी काही रूट चेक करून पाहायचा प्रयत्न केला की खरंच आपल्याला बागेमध्ये निमेटोड दिसतोय का. आणि झाडाच्या आसपास खाल्ल्यानंतर हे जे काय रूट आहे, आता हे रूट पाहिल्यानंतर नवीन रूट आहे एकदम, परंतु बारीक चेक केले एकदम मी, कुठे पण निमेटोड वगैरे दिसत नाही. पण जी जुनी मुळी आहे त्याच्यामध्ये थोडासा ॲक्टिवेट आहे, म्हणजे त्याचा काही इतका इश्यू नाही आहे. परंतु जी नवीन मुळी आहे त्याच्यामध्ये मात्र कुठे आपल्याला रूट रूटमध्ये निमेटोड दिसत नाही. आता एकदम बारीक जरी पाहिलं आपण अगदी झाडाच्या खोडाजवळ जाऊन, ही काय आहे, ही पूर्ण नवीन मुळी आहे आणि अगदी असं पूर्ण हे करून पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला तो निमेटोड दिसत नाही. परंतु हा शेंडाचा भाग आहे, या ठिकाणी अगदी बारकाईने जर पाहिलं तर हा जुन्या मुळी जुनी काय जी मुळी आहे त्याला थोडासा ॲक्टिवेट दिसतोय थोडाफार, परंतु जी काय नवीन मुळी फुटलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा निमेटोड दिसत नाही आणि हेच पाहणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या पण झाडांकडे पाव पाहिलं खांदून, त्या ठिकाणीसुद्धा रूट काढून पाहिल्यावरती लक्षात येतं आहे की आपल्याला कुठल्या प्रकारचा निमेटोडचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत नाही आहे. याच्यामध्ये नाहीच्या बरोबर नाही आहे, परंतु थोड्याफार प्रमाणात आहे, जुन्या मुळ्यामध्ये असेल किंवा नवीन मुळीमध्ये एखाद्या ठिकाणी. परंतु आपण एक औषध त्याच्यासाठी सोडलेलं आहे, परंतु याच्या पुढेही त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं आणि नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. आणि जर आपण वेळीच जर नियोजन केलं नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याला जे काही पुढच्या अडचणी त्याला तोंड द्यावं लागतं. आता आपण दुसऱ्या झाडाजवळ आलेलो आहोत. दुसऱ्या झाडापाशी पण आपण उकरून पाहणार आहोत. असं ही लाईन आहे, ह्या लाईनला आपण दोन ठिकाणी उकरून पाहिले ऑलरेडी, तिसऱ्या ठिकाणी पण आता आपण उकरून पाहणार आहोत, कारण की चेक करणं फार गरजेचं आहे. आपण जर निवांत राहिलो आणि वेळीच जर लक्ष दिलं नाही तर निश्चितपणे आपल्याला त्याचा तोटा होत असतो. आता हे पूर्णपणे जारवण काढलं याच्यातून, हे अशा पद्धतीचं जारवण आहे, परंतु याच्यामध्ये तर मला अजिबात कुठे निमेटोड मात्र दिसत नाही. आपण अगदी कॅमेरा झूम करून पाहू, एकदम प्रत्येक मुळीना मुळी चेक करायचा प्रयत्न करू, कारण की ही मुळी खूप महत्त्वाची आहे. जर झाडाला योग्य योग्य खाद्य तयार करून झालेलं खाद्य झाडापर्यंत पोहोचवायचं असेल तर मुळीचं काम महत्त्वाचं राहतं आणि ही मुळी जर ॲक्टिवेट राहिली चांगली तर निश्चितपणे त्याचा फायदा होत असतो. आणि अगदी बुडापाशी आपण उकरून पाहिले किंवा साईडला पण उकरून पाहिले, आपल्याला कुठेही असा निमेटोडचा प्रादुर्भाव दिसत नाही. आता ही काळी पडल्या जरी मुळी असली तरी चांगली मुळी आहे आणि कुठेही त्याचा रोगाचा प्रादुर्भाव नाही, कारण की मी याच्यावरती एक ट्रीटमेंट घेतली होती आणि ती मला वाटतं थोडंसं त्याचा फरक पडलेला आहे आणि निमेटोड निश्चित स्वरूपात दिसत नाही. आता ही छोटी मुळी आहे, याच्यामध्ये नॉर्मल कुठेतरी बारीक गाठीसारखं वाटते, परंतु निमेटोड जरी असला तरी आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट घेणं फार गरजेचं आहे. आता ही छोटी मुळी एकदम हे पाहू शकता, आता याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी बारीक गाठ दिसेल, असं जर असेल कुठं तर बाकी शेतकऱ्यांनी पण लक्षात घेणं गरजेचं आहे. मी तर माझ्या पद्धतीने नियोजन ठेवतच असतो, पण तुम्ही पण तशा पद्धतीने नियोजन ठेवणं गरजेचं आहे आणि वेळीच निमॅटोडवरती कंट्रोल करणं फार गरजेचं आहे. कारण की आता बागेला पाहिलं तर खूप चांगला फुटवा झालेला आहे आणि कळी पण निघलेली आहे चांगली. प्रत्येक ब्रँचेसवर आपण लक्ष दिलं तर या ठिकाणी आता पाहू शकता चार कळी निघल्या, या ठिकाणी पण निघलेल्या आहेत. इकडे पाहिल्यावरती म्हणजे ही जे पूर्ण ब्रँचेस आहे याला जवळजवळ आत्ता वीस कळी आहे. ही एवढी जी दिसते झाडातली एकच ब्रँचेस आहे, परंतु झाडावर नॉर्मल मला असं पाठ पाठीमागच्या पानाला लालसरपणा दिसला आणि तो लालसरपणा जर मला वाटलं थोडंसं काय डिफिशियन्सी असेल किंवा मुळी थोडी कमी असेल, पण मुळी पण चांगली आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला लक्ष देणं फार गरजेचं आहे. बागेकी वेळोवेळी एक आठवड्यातून म्हणा, पंधरा दिवसातून म्हणा, एकदा मुळी चेक करत चला आणि मुळीसाठी मात्र ह्युमिक ॲसिड असेल किंवा इतर जे काही घटक आहेत मुळीसाठीचे काम करणारे त्याचा वापर करत चला. निमॅटोडसाठी असेल त्याचाही वापर करत चला आणि चांगली निरोगी बाग कशी तयार होईल याकडे लक्ष द्या. म्हणून अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की निमॅटोडसाठी काय औषध सोडायचे. आता औषध सांगितलं तर प्रॉब्लेम असा तयार होतो आहे की शेतकऱ्यांना वाटतं आहे कंपनी जाहिरात होते, परंतु आपापल्या भागातील जे काही चांगले कृषी स सल्लागार के केंद्र असतील किंवा माहितीतले जे काही दुकानदार असेल त्यांच्याकडून योग्य प्रकारचे औषध घेऊन ते सोडावं आणि योग्य प्रकारचं ह्युमिक सोडावं, जेणेकरून मुळे जेवढं डेव्हलप होईल तेवढं तुमचं बागेचे रूट चांगले राहणार आहे आणि जा रूट जर चांगली राहिली तर बागेची हेल्थ आहे ती पण चांगली राहणार आहे. म्हणून अशा पद्धतीने नियोजन करा आणि अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे चांगला पद्धतीचा बाग आपल्याला उभा करता येणार आहे. कारण की माझं रान थोडंसं भारीतलं रान आहे, त्याच्यामुळं थोडंसं पाणी जास्त झालं का पिवळसरपणा चढतो आहे, कारण चिवटपणा थोडासा आहे, त्याच्यामुळं मी बेड पुन्हा उंचून घेतलेले आहेत आणि पाणी कमी देतो आहे, त्याच्याच दृष्टीने माझे प्रयत्न आहेत. तरीसुद्धा बाग खूप चांगल्या पद्धतीने कंडिशन आता दिसते आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी त्याला त्याच पद्धतीने नियोजन करणार आहे. म्हणून तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने नियोजन करा आणि चांगली बा बाग फुलवा आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करत चला. धन्यवाद.